जयंती. दत्त जयंतीनिमित्त अनेक भाविक आपल्या घरामध्ये आजूबाजूला जिथे सामूहिक पारायण आहे तिथं गुरुचरित्राचं पारायण करत असतात. अशी मान्यता आहे की आपण जर गुरुचरित्राचं एकदा जरी पारायण केलं तरी दत्त महाराज आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात. अहो मंडळी, मग येत्या 4 डिसेंबर 2025ला आली आहे दत्त जयंती. या दत्त जयंतीनिमित्त जर तुम्ही काही वस्तू दान केल्या तर निश्चित तुमच्यावर दत्त कृपा राहणार आहे. तुमच्या मनातल्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहे. मग त्या वस्तू कोणत्या दान करायच्या, चला तर सांगते. तुम्हाला या दिवशी पिवळ्या वस्तू दान करायच्या आहे. म्हणजे या दिवशी तुम्हाला हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ एखाद्या गोर गरीब किंवा तुम्ही ह्या वस्तू दत्त मंदिरात सुद्धा दान करू शकतात. यासोबत तुम्हाला मुगाची डाळ, यासोबत हळद, हळकुंड, यासोबत पिवळ्या केळी, त्यासोबत पिवळ्या ज्या वस्तू आहेत खाण्याच्या त्या, पिवळे वस्त्र, या ज्या पिवळ्या वस्तू आहेत या तुम्हाला दान करायच्या आहे. या तुम्ही अपंग, असहाय्य यासोबत जे गोरगरीब आहेत त्यांना दान केल्या तरीही चालेल, नाही तर अगदी दत्त मंदिरात सुद्धा या वस्तू तुम्ही दान करू शकतात. याने सुद्धा आपल्यावर दत्त कृपा राहते आणि दत्त उपासनेचा दान करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.